जुन्या धामणीसाठी आणखीन विकास निधी देऊ, सुधीरदादा गाडगीळ. गावात उत्साहात प्रचार फेरी. जुनी इनाम धामणी या गावाने मला नेहमीच भक्कम पाठबळ दिलं आहे. या गावात अनेक विकास कामे केली आहेत. यापुढे सुद्धा या गावाला विकास कामाच्या बाबतीत पैसे कमी पडू दिले जाणार नाहीत, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. जुनी इनाम धामणी येथे आज आमदार गाडगीळ यांची प्रचारफेरी मोठ्या उत्साहात निघाली होती, त्यावेळी ते बोलत होते. जुनी धामणी येथे सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रचारफेरीचं आयोजन केलं होतं. प्रचारफेरीत महिला आणि पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. फटाक्यांच्या आतषबाजीत दादांचे गावात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर प्रचारफेरीला सुरुवात झाली. प्रचारफेरीच्या प्रारंभी माजी उपसरपंच नंदाताई सूर्यवंशी म्हणाल्या, या गावात शासनाकडून विकासासाठी एवढा निधी मिळतो आणि त्यासाठी आमदार पुढाकार घेतात हेच आम्हाला पूर्वी माहीत नव्हतं. सुधीरदादा आमदार झाल्यामुळे ते आम्हाला समजलं. त्यांच्यामुळे आमच्या गावात मोठ्या प्रमाणात विकास निधी आला, अनेक कामे पूर्ण झाली. विकास काय असतो ते आम्हाला सुधीरदादांनी दाखवून दिलं आहे. नंदाताई सूर्यवंशी म्हणाल्या, या गावासाठी दादांनी एवढे काम केलं आहे की त्यांना गावातून जोरदार मतदान होणार आहे. दादा तिसऱ्यांदा आमदार झाले पाहिजेत अशीच ग्रामस्थांची मनोमन इच्छा आहे. त्या म्हणाल्या, पुराच्या वेळी ग्रामस्थांना सुखरूप बाहेर पडता यावं यासाठी जुनी धामणी वस्ती ते अंकली मुख्य रस्त्यात काम त्यांनी मंजूर केलं. गावातील मुख्य रस्ता महामार्गापर्यंत केल्यामुळे वाहतूक वाढली आहे. कृष्णा नदीवरील घाटाला पुरेसं संरक्षण भिंतीची मंजुरी मिळाली आहे. पाईपलाईन, रस्ते आणि गटारी अशी कामे केल्यामुळे गावाचा कायापालट झाला आहे. प्रचार फेरीच्या वेळी दादांनी जैन मंदिरात दर्शन घेतलं, तिथे त्यांचा सत्कार करण्यात आला. मंदिरासाठी त्यांनी निधी दिल्याबद्दल आभार मानण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य योगेश सूर्यवंशी, कृषी मंडळ सदस्य धीरज पाटील, सतीश सूर्यवंशी, प्रशांत सूर्यवंशी, माजी सरपंच अण्णासाहेब चौगुले, माजी सरपंच राहुल सूर्यवंशी, रोहन सूर्यवंशी, अक्षय भगीरे, शीतल कोळी, रोहित शेडबाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं प्रचारफेरीत सहभागी झाले होते. Bureau report, S B N Marathi, Juni Dhamani.